योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे जे नारंगावचे आता सरपंच आहे, तुम्ही संघर्ष पाहिला असेल, जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा कदाचित पाच असतील, पण आज ती संख्या पाच हजार नाही तर पंचवीस हजारावर जाऊन पोहोचलेली आहे. ही तेरावी शाखेचं ओपनिंग आज या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने होत असताना विशाल असेल, या ठिकाणी निखिल असेल, त्याचबरोबर तालुक्यातून आलेले आमचे सर्व पदाधिकारी असतील, संतोष नाना असतील, त्यांचे सहकारी असतील, राजे प्रतिष्ठानचे सर्व सहकारी असतील. तरुणाईला एवढंच सांगू इच्छिते की ज्या वेळेला बाबू भाऊने हे सुरुवात केली त्यावेळेला एकाच मनात घेतलं होतं, अन्यायाविरुद्ध लढा. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला एकाच ठरावात शिकवलं आहे, अन्याय करायचा नाही आणि अन्याय करणारा कितीही मोठा असला त्याच्या पुढे झुकायचं नाही. वेळ प्रसंग कुणावरही आला तिथे धावून जाण्याची क्षमता असल्यानंतर निश्चितपणाने आपल्याला बळ मिळतं आणि त्या बळाचं रूपांतर आदिशक्ती आदिमायामध्ये होतं. आता तुमचं छत्र म्हणून खऱ्या अर्थाने तालुका नाही तालुक्याबाहेर नवी मुंबईमधून देखील थोरातजी आणि त्यांचे सहकारी सगळं आलेले आहेत. याचा अर्थ आपण लावलेलं रोपटं हे आता वटवृक्ष झालेलं आहे आणि या वटवृक्षाच्या सावलीखाली माझा उद्याचा तरुण निश्चितपणाने त्याला चांगल्या पद्धतीचा संस्कार आणि योगदान मिळणार आहे. त्याच्या प्रत्येक संकटात आम्ही धावून जाणार आहोत. आशाताई बुचके तुम्हाला शब्द देते की ज्या पद्धतीने बाबू भाऊ आणि या राजे प्रतिष्ठानच्या भागात एवढी वर्ष घालवली आहेत, धरतीच्या सारखा सर्व काही सोसीन, पण माझ्या कुठल्याही तरुणाईवर कुठल्याही तरुणावर आम्ही कुठलंही संकट येऊ देणार नाही. ते संकट आलं तर ते ओढून काढण्याचं, त्याला संपवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. अन्याय आपण करायचा नाही आणि अन्याय आपण सहन करायचा नाही, ही आपल्याला शिकवण आहे. शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये आज तुम्ही सर्वजण प्रजापतीजी तुम्ही सर्वांना घेऊन चाललाय जुन्नर शहरातून आणि जुन्नर शहर हे शिवनेरीच्या पायथ्याशी आहे. आपण सर्वांनी याचं भान ठेवून येणाऱ्या काळामध्ये गोरगरीब जनतेला सहकार्य करायचं आहे, गोरगरीब जनतेसोबत राहायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगते आणि राजे प्रतिष्ठानला लाख लाख शुभेच्छा भावी काळासाठी देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.